बरं, आज आपण लाईव्ह घेणार आहोत. कोण कोण जॉईन होतं आहे, कोण कोण नाही, बघूया. आज आपण लाईव्हमध्ये मक्याचा चिवडा करणार आहोत. तुम्ही मला दिवाळीच्या चिवडा रेसिपीला खूप प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप धन्यवाद. तर आज आपण Shree Renuka Mauli ह्या चॅनलवरती आपण आज मक्याचा चिवडा बनवणार आहोत. तर प्लीज जॉईन व्हा लाईव्हला, म्हणजे तुम्हाला मी सगळ्या टिप्स देऊ शकेल. चला तर आपण सुरुवात करूया रेसिपीला. चला, मी आता स्टेप बाय स्टेप सगळ्या स्टेप्स सांगणार आहे तुम्हाला की कसा चिवडा बनवायचा काय ते. तर काय साहित्य लागतं ते तुम्हाला सांगते मी. हां, हे बघा, खोबऱ्याचे जवळ खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. असे पातळ काप करायचे. शेंगदाणे घेतले, कढीपत्ता घेतला आहे मी, इथे डाळ्या घेतल्या आहेत मी वाटीमध्ये. आपल्याला एक चमचा जिरं लागेल, मक्याचे पोहे लागतील. आपल्याला प्रमाण तुम्हाला किती घ्यायचे ते त्यावर हिशोबाने मी तुम्हाला सांगणार आहे. हे ना नरम पडू नयेत म्हणून असे डबल कॅरी बॅगमध्ये ठेवलेले आहेत मी. हे बघा, एकदम हे छान मिळतात. याचे आपण मस्त चिवडा बनवणार आहोत. चला तुम्हाला दाखवते मी चिवडा. आता मी तवा तापायला ठेवलेला आहे. आता मसाला कसा तयार करायचा चिवड्याचा ते सांगते मी. मी तवा, लोखंडी तवा घेतलेला आहे, तो तापायला ठेवला आहे.
त्यात आपण आपला घरगुती तुम्ही कोणताही चमचा घ्या, 1 चमचा जिरं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त नाही भाजायचं आपल्याला, आंबळ उंबळ भाजायचं आहे, जेणेकरून त्याची असे कच्चेपणा निघून जाईल, त्याचावाला वास, कच्चा वास निघून जाईल आणि छान असा चिवडा छान लागेल. म्हणून आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. हे बघा, तवा तापलेलाच होता आपला, तर मी हे जिरं भाजून घेतलेलं आहे. हे आता काढून घेतले मिक्सरच्या भांड्यात, म्हणजे आपल्याला दळायला छान दळता येईल. इकडेच करतो मी, गॅस करते बंद. आपण इथं 1 चमचा जिरं घेतलंय, थोडंसं आंबळ उंबळ भाजलं. आता त्यात आपण 1 चमचा जिरं घेतलेलं आहे ना, त्यात आपण हे बघा 2 चमचे धने टाकणार आहोत. हे बघा तुम्ही, 2 चमचे धने टाकलंय मी. त्यात तुम्ही तुम्हाला वापरायचा चाट मसाला पण वापरू शकता. हे बघा, इथे आता मी धनं आणि जिरं टाकलं. हे बघा, 1 चमचा असं लाल तिखट घेतलंय मी, किंचितशी अशी हळद पावडर घेतली आहे. आपल्याला कसं तिखट पाहिजे त्या प्रमाणात आपण बनवू शकतो. हं, आता त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. तर मी इथे 1 चमचा मीठ घेतलेलं आहे. 1 चमचा मीठ घेतलेलं होतं. हे बघा, 2 टेबलस्पून आपण इथे साखर टाकणार आहोत.
तुम्हाला चाट मसाला किंवा चटपट मसाला वापरायचा तर वापरू शकता. तुम्हाला जे पाहिजे ना ते साहित्य तुम्ही वापरू शकता इथे. मी तुम्हाला अगदी कमीत कमी साहित्यात वस्तू बनवता येईल आपल्याला पटकन अशी झटपट खावीशी वाटली ना तर ती बनवता येईल या हिशोबाने मी तुम्हाला दाखवते बनवून. हां, आता हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. हे बघू शकता तुम्ही, हे असा मसाला तयार झालेला आहे आपला. हे बघा, हे असं मसाला असं बारीक असं छान तयार झालेला आहे आपला मसाला. तर आता आपण तेल तापायला ठेवूया. हे आता थोडा वेळ मसाल्याचा बाजूला करते मी. तेल तापायला घेतलंय. इथे आपण कढीपत्त्याची पानं धुवून घेतलेलं आहे बरं का मी कढीपत्ता इथे, तो पानं पानं खुडून घ्यायची. असला ठीक, नसला तरी ठीक. तुम्ही यामध्ये भरपूर असं तुम्हाला चिवड्यासारखं असं भरपूर जिन्नस वापरता येतात, पण कमी साहित्यात अतिउत्तम असा चिवडा कसा बनवता येईल हे तुम्हाला मी सांगणार आहे. त्यासाठी चला तर आता मी इकडे कढई तापायला ठेवलेली आहे.
गॅस जोरात केला आहे मी. मसाला बनवून घेतला आपण. आता आपण सगळं बनवलेलं आहे, रेडी ठेवलेलं आहे तळण्यासाठी. मक्याचे पोहे मी असे गोळून गोळून घेते. तळायला चुरा नाही आला पाहिजे आपल्याला मक्याच्या पोह्यांमध्ये असा, म्हणून व्यवस्थित असं आता इथे मी एक वाटी घेतली आहे, ही बघू शकता. आता ह्या वाटीच्या प्रमाणात मी 2 वाट्या मक्याच्या पोह्यांचा चिवडा करणार आहे. घोळून घेतलेत मी हे, कारण की बारीक चुरा नको यायला. चिवडा छान झाला पाहिजे आपल्याला, त्यासाठी. हे बघा, हे 2 वाट्या आपण मक्याचे पोहे घेतले, ते पॅक करून ठेवते म्हणजे व्यवस्थित राहतं. मग आपण केव्हाही बनवू शकतो मग हा चिवडा. जेव्हा आठवण आली खायला, असं खावंसं वाटलं चमचमीत काही टेस्टी स्नॅक्स म्हणून, तर मग आपण ही घेऊ शकतो. चला तर आता तेल तापलंय की नाही आपल्याला बघायचं आहे. मी शेंगदाणा टाकून बघते एक. नाही तापलेलं अजून, एवढं काही खास तापलेलं नाही तेल. तेल असं छान कडकडीत तापलं गेलं पाहिजे, जेणेकरून आपले सगळे पदार्थ व्यवस्थित असे तळले जातात. मग आणि तुम्हाला जास्त तिखट खाण्याची जर म्हणजे आवडत असेल चिवड्यामध्ये, तर हिरव्या मिरच्या अशा 1-1 इंचाच्या खांडून आणि तळून क्रिस्पी करून छान लागतात बरं का. त्या पण तुम्ही करू शकता, त्यात ॲड करून घेऊ शकता. तेल काही आपलं अजून तापलेलं नाही व्यवस्थित असं. थोडा वेळ थांबून तापू देऊ चांगलं. आता परत थोडंसं तेल अजून जास्त तापलेलं आहे, तर बघू कसं तापलं आहे ते चेक करायसाठी एक शेंगदाणा. अरे वा, आता चांगलं तापलं गेलं तर पहिल्यापेक्षा. हे बघा, तडतड वाजायला लागला ना, तर आता हे तेल चांगलं तापलं गेलं, म्हणजे आपले शेंगदाणे वगैरे व्यवस्थित तळले जातात. आता तापलं आहे चांगलं. आता यात आपण भरपूर असे शेंगदाणे टाकून कुरकुरीत करून घेऊ आपण. हे बघा, मी आता हे सगळे शेंगदाणे सोडते, छान असे तळून जातील म्हणजे मग. आणि पदार्थ असे कडक राहण्यासाठी ना आपण छान तळले गेले पाहिजे, मग तेव्हाच ते चांगले राहतात, नाहीतर कडक राहत नाही. हे बघा, खूप छान तळल्या गेले.
छान गेले का तळले आता शेंगदाणे. तेल थोडं राहिलं ना तरी चालेल बरं का, कारण की चिवड्याला तेल आपल्याला हे असं टाकायचं नाही राहत ना. म्हणजे आपण कसं आपण भाजत्या पोह्यांचा चिवडा करतो, कसं तेल उरलेलं मसाल्यांना टाकतो वगैरे, तर याला तेल टाकायचं राहत नाही, त्यामुळे यात तेल आलं तरी चालेल. आता यात आपण खोबरं सोडून घेऊया. खोबऱ्याचे काप व्यवस्थित परतून घेऊया. आणि हे बी थोडेसे तांबूस रंग येईपर्यंत चांगले क्रिस्पी क्रिस्पी होईपर्यंत. आता हे बघ, यांचा कलर छान असा बदलला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, छान असे क्रिस्पी झालेत आपले खोबरे काप पण. हे काढून घेऊया. यात आता आपण कढीपत्ता उरतो तो व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित तळायचा आहे बरं का आपल्याला. आणि चांगला तळला गेला पाहिजे कडक. हे बघा, छान असे क्रिस्पी क्रिस्पी झाले. आता काढून घेऊया. बघा, आता आपण डाळ्या टाकून घेऊया. यांना फक्त थोडा वेळ गॅस कमी करून आणि व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. जास्त कडक नाही करायचे आपल्या ह्या डाळ्या, नाहीतर खूपच कडक होऊन जातात. चला, हे डाळ्या पण व्यवस्थित अशा तळल्या गेल्या आहेत.
आता इथे आपण हे तेल तापलेलंच आहे, त्यात खूप तेल राहिलं ना जोराचं, म्हणजे त्यात कडक तेलामध्येच व्यवस्थित असे कडक राहण्यासाठी आपण मक्याचे पोहे टाकून घेत चालायचे, म्हणजे पटकन होऊन जातात. अगदी तेलकट पण होत नाही, कडकच राहतात, छान तळले जातात मग. आणि गॅस कमी करायचं नाही आपल्याला, जोराच्या गॅसवरच मस्त थोडे थोडे टाकून असे व्यवस्थित तळून घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित तळले जातात बरं का. हे बघा छान असे पटपट, हे बघा कच्चे राहत नाहीत मग. आणि जास्त तेल पण ओढत नाही. खूप छान तळून गेले, बघितले ना.
हे बघा, छान असे पोहे तळल्या गेले बरं का, मक्याचे पोहे. आपल्याला जेव्हा आठवण आली तेव्हा आपण हा चिवडा बनवून खाऊ शकतो बरं का. त्यामुळे कधीही करा, कधीही खा, टेन्शन नाही. अगदी झटपट होणार आहे. आता झाले आपले पोहे तळून सगळे. आता हे आपण काढून घेऊया.
आता हे आपण तळून घेतलेले आहे. आता यावर आपण गरम येतं मसाला टाकून घेऊया. तुम्हाला हवा असल्यास तुम्हाला किती टाकायचं तितका टाका. मी इथे 3 चमचे मसाला टाकलेला आहे. गरम आहे. चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. झाला आपला चिवडा तयार, बघू शकता. ते गरम आहे, गार झाल्यावर आपण भरून घ्यायचा, स्टोअर करून ठेवायचा आपल्या जिथं डब्यात म्हणा, हवा बंद प्लास्टिकचा डब्यात नाही ठेवायचा, कारण की जास्त दिवस नाही टिकत मग प्लास्टिकच्या डब्यात ठेवल्यावर. पण काचेची बरणी किंवा स्टीलचा डब्बा असेल ना तर खूप छान हा टिकतो मग. आणि आपण जो मसाला बनवला ना तो मसालाही समजा परत तुम्हाला, आता माझा पण मसाला उरलेला आहे, हे बघू शकता. अर्धा मसाला वापरला म्हणजे 3 चमचे वापरला, 3 चमचे राहिला. तुम्ही तो परत वापरू शकता, म्हणजे परत चिवडा बनवू शकता, परत करू शकता. म्हणजे हा मसाला महिनाभर स्टोअर करू शकता, म्हणजे केव्हाही टिकेल तुम्हाला. तुम्ही यात टाकायचे तर काजू बदाम पण टाकू शकता, भरपूर आहे, चाट मसाला, हिरव्या मिरच्या टाकू शकता बरं का तुम्ही पण. हे बघा झालाय आपला तयार आता छान असा कुरकुरीत चिवडा, मक्याच्या पोह्यांचा चिवडा. चला, आवडला असल्यास लाईक करा व्हिडिओला, म्हणजे आवडला असल्यास नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.